श्री योगेश्वरी देवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवणी या शाळेत विविध कार्यक्रम पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त घेण्यात आले Thank you. thank assim.

Vai about Independence Day. This, at first, wish you all a very happy Independence Day. This day, we are celebrating 79th Independence Day of India. 15th August 1947, India became independent from British rule. Our great freedom fighters gave their entire life for the independence for our country. We should always respect our freedom fighters. Independence Day remind us of our duty towards our nation. This day, day reminds us of the value of freedom. We should always respect our freedom fighters. फाइटर्स इंटरनेस रिस्पेक्ट आवर फ्रीडम फाइटर्स इंडिपेंडेंस इंडिपेंडेंस डे रिमाइंड अस ऑफ जय हिंद जय भारत हम इस तरह की इसमें तेरी शान है इसमें तेरी शान है सर हमेशा ऊंचा रखना सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान जब तक मैं जान माननीय मुख्य आदरणीय और मेरे प्यारे भाई और बहनों मेरा नाम अबरा आप सभी को स्वतंत्र दिन की हार्दिक हार्दिक बधाई आज 15 अगस्त उन्नीस सौ सैतालीस को हमारा भारत देश ब्रिटिश सन ऐसी आजाद हुआ देश को आजाद करने के लिए कोई महान वीरों ने अपना बलिदान दिया जैसे की महात्मा गांधी पंडित जवाहरलाल नेहरू और लोकमान्य टिलक ऐसे महान वीरों ने अपना बलिदान दिया उन महान वीरों को मेरा सलाम नतमस्तक में क्या सर्वांची जानी भारतीय जोड़ों त्या सर्वांची ज्या भारतीय सर्वांना माझ्या नमस्कार माझे नाव अर्पिता प्रकाश पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या भारताचा राष्ट्रीय सण हा दिवस प्रत्येक भारतासाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशांच्या देशा प्रभूतून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधीजी सुभाषचंद्र बोस लोकमान्य टीक पंडित जवाहरलाल नेहरू जयशी राणी लक्ष्मी सरदार वल्लभभाई पटेल भगतसिंग सुखदेव राजगुरू यासारख्या शूरवीरांनी आपले केले. एकत्र एकत्र झाले त्यांनी येऊन बंड अनेक करून इंग्रजांना सळो की पळो करून सडले अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे तेचाळीस रोजी अनेक शूर स्वा... शूर स्वातंत्र्य यांनी देशासाठी देशा त्यांच्या पर... पराक्रमातून

स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे तेव्हा एवढे बोलून मी माझ्या पूर्ण विराम दिसला ट्रक ट्रके की पिछी अगर मेरे भाषे मी गलती होई होत